PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची. सांगोला शहरातील कडलास नाका ते सांगोला महाविद्यालयादरम्यान गतिरोधक बसवावेत अशी मागणी भारतीय जनता पार्टीचे वैद्यकीय आघाडीचे माढा जिल्हा प्रमुख डॉक्टर परेश खंडागळे यांनी निवेदनाद्वारे माहिती दिली आहे. सांगोला शहरातील कडलास रोडवरून जवळा, घेरडी तसेच कडलासवरून लोणविरे, सोनंद, डोंगरगाव, शेगाव आणि जत या महामार्गावर जड तसेच इतर वाहनांची रहदारी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. या रस्त्यावरच शहरातील अनेक नामवंत रुग्णालय असून बहुसंख्येने रुग्णांची देखील वर्दळ असते. तर पुढे महाविद्यालय आणि इंजिनिअरिंग कॉलेज असल्याने हजारो विद्यार्थी या रस्त्यावरून ये जा करीत असतात. सार्वजनिक बांधकाम खात्याने हा रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा केल्याने अनेक वाहनधारक सुसाट वेगाने वाहने चालवतात. त्यामुळे रस्त्यावर अनेक वेळा छोटे मोठे अपघात होऊन अनेक जण दगावले आहेत, तर काही जणांना कायमचे अपंगत्व आले आहे. सध्या ही या महामार्गावर दररोज एकतरी अपघात होत आहे. त्यामुळे संबंधितांनी त्याकडे लक्ष देऊन तात्काळ कडलास चौक, खंडागळे हॉस्पिटल समोर आणि सांगोला महाविद्यालय अशा तीन ते चार ठिकाणी गतिरोधक करणे गरजेचं आहे. या मागणीसाठी तहसीलदार, पोलीस स्टेशन, सार्वजनिक बांधकाम विभाग, नगर परिषद तसेच एस टी आगार प्रमुख यांना निवेदन दिले आहे. तरी त्याची तात्काळ दखल घेऊन लवकरात लवकर गतिरोधक बसवावेत अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर परेश खंडागळे यांनी केली आहे. सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.